श्री स्वामी समर्थ. आज आम्ही पालखी निवारा शिर्डीमध्ये आलेलो आहोत. तर तिथे खूप सुंदर दृश्य आहे, तर त्यासाठी मी व्हिडिओ काढला आहे. हा मस्त मस्त हे तिथे मंदिरे आहेत खूप सुंदर. हे जे आहे ते हे जैन मंदिर आहे. असे काही काही खूप मंदिर आहे. पहा तुम्ही आता आतून मंदिर दर्शन घ्या. अगदी सुंदर मंदिर आहे. तिथे बारीक काम केलेले, नक्षीकाम केलेले खांब वगैरे आहे. आणि मंदिराचे जे आतला जो गाभारा असतो वरचा छताचा, तो बघा किती मस्त आहे. तो किती बारीक काम केलेलं आहे आणि सगळे दगडी काम आहे ते पाहू शकता. हे त्यांचे जे आहे जैन लोकांचे देव आहेत. हे पहा कसं आहे ते मंदिर मस्त आहे. हे जैन लोकांच्या तीन तिथं मूर्त्या आहेत, त्याचं मी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. हे असं आहे ते बाहेरून मग आपण आतमध्ये जायचं आहे. त्यानंतर आम्ही गेलो तिथे एक राधा कृष्णाची मस्त अशी स्टॅच्यू आहे, तिथे आम्ही गेलो. ह्या इथे बघा ते हत्ती वगैरे सर्व असं तिथलं दगडी काम आहे, त्यामुळे आपण असं मस्त एखाद्या ठिकाणी आल्यासारखं वाटते आपल्याला, खूप सुंदर वाटते तिथे. हे पहा वीणा वगैरे हे सर्व हुबेहूब वाटते आपल्याला. तबला पेटी पण ते आहे, सर्व सिमेंटचं आहे ते. सर्व हे सिमेंटने केलेले आहे. तिथे हुबेहूब केलेले आहे ते आपण पाहू शकता. हे कृष्णाची मूर्ती वगैरे. सुंदरसं मंदिर वाटते हे मस्त एकदम. हे विनामूल्य असल्यामुळे आपण तेथे कधीही जाऊन आपण पाहू शकता. शिर्डीमध्ये आल्यानंतर हे पाहावे असं एक ठिकाण आहे ते. ते पालखी निवारा म्हणजे जिथे जे चालत येतात पालख्या, दिंडी वगैरे येते ती तिथे निवाऱ्या या स्थानी त्यांचा मुक्काम वगैरे राहतो असं राहते. मग तिथे खूप मोठ्या प्रमाणात सोय केलेली असते लोकांचा आणि ज्या लोकांनी चालत आलेले असतात तर त्यांचा सत्कार पण केला जातो. हे पहा किती सुंदर गणपती बाप्पा आहे. तसं आपल्याला तर किती सुंदर वाटते ते पाहूनच, आपल्याला बघून नयन दिपावतात आपल्या.
हे ध्यान मंदिर आहे. आतमध्ये हे बंद असल्यामुळे आम्हाला आतमध्ये जाता आलेलं नाही. तरी नेक्स्ट टाईम मी प्रयत्न करीन तिथे जाण्याचा आतमध्ये. असं गणपती बाप्पा खूप सुंदर वाटतात आणि मोठीच्या मोठी मूर्ती आहे, छान आहे तिथले, मस्त एकदम वाटते. आपण वेगळ्याच कोणत्या तरी गावात आलो आहे असं वाटते आपल्याला. मस्त एकदम आहे. सर्व असं दगडी काम केल्यामुळे ते सुंदर वाटते आपल्याला. बघू शकताय. आता हे जे आहे तिथं पण एक सुंदर असं हे आहे बघा, शंकर देव आहे ते, महादेव, आपले महादेव बघा. हे विठ्ठल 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 जय हरी, रामकृष्ण हरी मंडळी. तरी माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करावे ही विनंती. आता आम्ही आलो आहोत शिवाजी महाराज. हे बघा घोडे कसे आहेत मस्त. असं त्यांच्या जवळ जवळ जायला लागले तर असं वाटतंय की हे ना ते खरोखरच आहेत का काय. असं सुंदर मस्त मोठंच्या मोठं आहे, त्यामुळे तिथे पाहायला भरपूर जण येतात, तिथे व्हिजिट देऊन जातात सगळेजण. तुम्ही पण या आणि एक वेळ जाऊन या. छान आहे हे. तिथे आतमध्ये तिकीट वगैरे काही नाही लागत, फक्त रूमचे काहीतरी पैसे घेतात तिथं. त्यांचा त्यांचा हिशोब म्हणजे ठरलेलं असतं किती आहे काय आहे एका रूमला. आपण हे आलेलो आहे तिथले गेस्ट हाऊसमध्ये. मोठे मोठे VIP वगैरे लोक येतात, तिथे राहतात. एवढी सुंदर आहे हे. आपण जर बघतच बसतो आतमध्ये जाऊन, इतकं सुंदर वाटते आतमध्ये ना, मस्त आहे एकदम. सगळे तुम्हाला अँटिक पीस बघायला भेटतील, असे काहीतरी काहीतरी युनिक भेटेल बघायला तिथे. असं काहीच म्हणजे असं आपण जे पाहिलेलं आहे ते बघायला नाही भेटणार, पण काहीतरी असं युनिक आहे. आणि सर्व नक्षीकाम वगैरे केलेलं असतं, ते सर्व एकदम बारीक केलेलं आहे आणि कलाकौशल्य म्हटले तरी चालेल तुम्ही. हा किती सुंदर आहे हे. बघून घ्या. ते गेस्ट हाऊसमधला आतमधला व्हिडिओ आहे हा. खूप सुंदर आहे, मस्त असं वरती वगैरे जायला आहे.
छान वाटते, काही ना काहीतरी युनिक आहे तिथे पाहायला, म्हणून आपण पण एकदा एक वेळ जाऊन यावे अशी माझी नम्र विनंती आहे. हे पहा, आपण बघू शकता की तिथे गणपती किती छान आहे. असे सगळं अँटिक पीस आहे तिथे. एक वेळ तुम्ही नक्की विजिट द्या. इतकं सुंदर आहे ना, मस्त असं बघतच राहावं वाटते. आता हे तर आहे ते लाकडाचं आहे, असं वेगवेगळं आपल्याला तिथेच पाहायला भेटेल. श्री साईबाबा ट्रस्ट यांचंच आहे हे पण, त्यामुळे इथे स्वच्छताही खूप सुंदर आणि व्यवस्थित आहे. कुठेही तुम्हाला असं घाण कचरा वगैरे कुठेच दिसणार नाही. त्यामुळे हे प्रशस्त ठिकाण आहे, तुम्ही जावा. हे पहा, तिथेच समोर गेस्ट हाऊसच्या समोर हे गार्डन आहे, किती सुंदर आहे. आणि इथे सेल्फी पॉइंट वेगवेगळे आहेत, त्यामुळे आपण दुसरीकडे कुठेतरी आलो आहे असं आपल्याला भास होतो. किती सुंदर आहे हे दृश्य आपण पाहू शकताय. हे जे ठिकाण आहे ते मंदिरापासून 3 किलोमीटरवर आहे. तरी तुम्ही तिथे जाऊन आपण हे प्रत्यक्ष पाहू शकता. याला काही तिकीट वगैरे लागत नाही, त्यामुळे आपण एक काहीतरी वेगळं पाहायला भेटते. त्यामुळे सर्वांनी तिथे जाऊन एक वेळा तरी विजिट द्या, जेणेकरून आपल्यालाही काहीतरी नवीन पाहायला भेटेल. शिर्डीमध्ये हे एक वेगळेच ठिकाण आहे, त्यामुळे आपण तेथे पाहू शकतो. आणि दुसरीकडे म्हणजेच शिर्डीमध्ये जुनी शिर्डी म्हणून आहे, तोही माझ्या चॅनलला व्हिडिओ आहे. तरी तुम्ही साई हिरगोजीला म्हणून आहे, तो पण आपण व्हिडिओ पाहू शकता. तर व्हिडिओ बघून घ्या, किती सुंदर आहे तो. तर तुम्ही दोन मिनटं पाहिले तर असं वाटते की आपण काहीतरी आज वेगळं बघितलेलं आहे.
करायचं असतंय.
त्यामुळे मग मी असा छोटासा व्हिडिओ काढलेला आहे. तरी 10 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ पाहावा ही नम्र विनंती. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
चल चल बाबा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.